या गावामध्ये आहे आणि त्यामुळे या ठिकाणी येताना आम्हाला नेहमी आनंद होतो वेल्ल्यामध्ये किंवा या जुन्नर परिसरामध्ये काय पिकत तर द्राक्षे पिकतात फळभाज्या पिकतात तशा इथं लावणे आणि तमाशे पिकतात ही तमाशाची पंढरी झालेली आहे आणि ही परंपरा चेअरमन साहेब जगताप आणि त्यांचे सगळे खंदे जे सहकारी आहेत त्यांनी चालू ठेवलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो त्यांचं अभिनंदन करतो आज या इथे दत्ता महाडिक पुणेकर यांच्या नावाचा जो जीवनगौरव दिला तो सीमा पोटे आणि मिस्टर पोटे यांना त्यांची सेवा त्यानंतर सुरेश काळे ही जी निवड आहे केलेली आहे ती योग्य निवड आहे दुधात साखर पडावी अशी आहे तुमची नामची संगत जडली दुधात जैसी साखर पडली असं जुन्या कवीने म्हटलेलं आहे त्यानुसार अत्यंत प्रतिष्ठित त्यागी अशा लोकांची या पुरस्कारासाठी निवड केलेली आहे नेहमीप्रमाणे या ठिकाणी विजया कदम वेगवेगळी नृत्य दरवर्षी सादर करतात आज या ठिकाणी हजर आहेत त्यांचंही मला कौतुक वाटतं गुलाबराव बोरगावकर अरे लोक आमचा बाप आमदार होता म्हणून आम्ही आहोत चेअरमन होता म्हणून चेअरमन आहोत उसाचे मळे पिकवले म्हणून आम्ही उसाचे मळे पिकवले पण इथल्या गोरगरीब जनतेला आमच्या बापाने तमाशा शिकवला हे सांगण्यासाठी गुलाबराव बोरगावकर यांची दोन्ही मुलं दरवर्षी या ठिकाणी हजर होत असतात त्यांना मी सलाम करतो मानाचा मुजरा करतो म्हणजे बघा की या ठिकाणी कलेला धर्म नसते जात नसते पंत नसते कलेला कलेचा आवाज असतो कलेला कलेचा नाद असतो आणि गुलाबरावांनी ते आपल्याला दाखवून दिलेलं आहे मला इथे अनेक तमाशा कलेचे अभ्यासक दिसतात सांगलीवरून आलेले आमचे संपतराव पार्लेकर आहेत पुण्याहून सोपान कुडे प्रभाकर होवाळ आहेत मला तिकडे अगदी जतच्या भागातून कवट्यमहांगाळकडून आलेले प्राचार्य देशमुख दिसत आहेत त्यानंतर आमचे बाबाजी कोरडे आहेतच बाबाजी कोरडे हे असे मोठे पट्टीचे अभ्यासक आहेत की तमाशा पट्टीच्या कलावंतापेक्षा यांचा उत्साह दोन हात पुढंच असतो अशा तऱ्हेचे हे जागरूक अभ्यासक आहेत आता इथे लता लंका पाचेगावकर यांचा पारंपरिक सुंदर खेळ झाला त्यांच्या कण्यणी जे गायन केलं ते पट्टीच्या गायिकेच्या सुराच्या वरची पट्टी, पट्टी त्यांनी पकडलेली होती आणि कृष्णांच्या गवळणी ऐकताना किंवा गण ऐकताना सुद्धा आम्हाला खूप आनंद झाला त्याच्या आधी शाहीर रामानंद उगले म्हणजे शाहीर पोवाडा गाणारा शाहीर हा शाहीर राहत नाही मी अमर शेखला लहानपणी बघितले चौथ्या पात्या पाचव्या येतेत असताना शाहीर हा जसा काही शिवरायांच्या लढाईवरचा सैनिक आहे भाला फेक करतो आहे तशी त्याच्या शब्दांची फेक असते आणि याचा नखरा बऱ्याच वर्षांनी आम्हाला आज रामानंद उगले यांनी दाखवला त्याबद्दल मी त्यांचं विशेष कौतुक करतो आता इथे पोलीस इन्स्पेक्टर झाले तमाशा कलावंतातले वगैरे आपण म्हणतो पण तमाशा कलावंतातून सुद्धा कितीतरी बुद्धिमान मंडळी पुढे येत आहेत आमच्या पलीकडच्या जिल्ह्यातल्या नृत्यांगना राजश्री नगरकरम आहेत त्यांचा मुलगा उत्तर प्रदेशामध्ये आय एस ऑफिसर म्हणून काम करतो मला वाटतं ही की जी झेप आहे ती उतुंग झेप आहे या कार्यक्रमाला कार्यक्रमामध्ये खऱ्या अर्थी दुधात साखर टाकण्यासाठी यावं म्हणून मी प्रवीण तरडे सरांना माझ्या मित्राला विनंती केली आणि कुठलाही आडावेडा न घेता वाटेत आम्ही त्यांच्याबरोबर येत होतो त्यांना मास्क लावून फिरायची पाळी कारण लोक चालूच देत नाहीत एवढी लोकप्रियता आहे मी कॉलेजात होतो त्यावेळेला निळू फुले आमचे मित्र होते निळू भाऊ कुठे गेले की हजार दोन हजार लोक रस्त्यावर लगेच गोळा व्हायचे तशी कीर्ती निळू फुले आणि श्रीराम लागू यांच्या दर्जाची कीर्ती आमच्या प्रवीणनी संपादलेली आहे त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो खरं म्हटलं तर त्यांची जी अभिनयाची परंपरा आहे ही आणखी काही जणांची नावं घेतली त्या पठडीतली मला बिलकुल वाटत नाही पूर्वीच्या काळामध्ये महात्मा फुले म्हणजे कसे होते कोण होते हे दाखवण्यासाठी बाबुराव पेंढारकर स्टेजवर यायचे त्याचप्रमाणे चंद्रकांत सूर्यकांत किंवा त्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कसा असावा आणि कसा दिसावा हे सांगण्यासाठी अरुण सरनाईक जन्माला आले त्या परंपरेतले हे आमचे प्रवीण तरडे आहेत त्यांच्या इनिंगला नुकतीच सुरुवात झालेली आहे सलग पाच सिनेमे सुपर डुप्पर हिट केलेले आहेत आणि अनेक प्रकल्प त्यांच्या डोक्यामध्ये आहेत खरं म्हटलं तर या कार्यक्रमाला आणखी चार चांद लावण्यासाठी स्नेहल तरडे पण येणार होत्या पण काही घरगुती अडचणीच्या कामामुळं त्या येऊ शकल्या नाहीत पण त्याही किती उत्कृष्ट कलाकार आहेत हे आपण धर्मवीर आणि इतर सिनेमामध्ये पाहिलेलं आहे त्यांनी फुलवंतीसारखा एक सुंदर सिनेमासुद्धा दिग्दर्शित केलेला आहे तर या प्रवीणजी इथं आले त्याबद्दल मी व्यक्तीच्या सुद्धा त्यांचे आभार मानतो कारण गरिबांची जी कला आहे ह्या गरिबांच्या कलेला मदतीचा श्रेयाचा आणि शापासकीचा हात हा श्रेष्ठ कलावंतांनी द्यायचा असतो आणि तो देण्यासाठी आज या ठिकाणी प्रवीण तरडे आलेत खरं म्हटलं तर स्नेहल आल्या असत्या तर रांगी तर जरा गंमत आली असती लोकांना आणि स्त्री कलाकारांना आधार वाटला असता गेल्या दोन दिवसात स्नेहल तरडे माझ्या स्वप्नात आल्या हा आणि त्यांनी रुखवतात उखाणा घ्यावा म्हणतात ना तसा उखाणाही घेतला सलग दोन दिवसामुळे दिवस घेतल्यामुळे माझा तो पाठ झाला आणि त्यामुळे मी सांगायचा मला या ठिकाणी मोह वाट आवडतो आवरत नाही स्नेहलजींनी उखाणा का घेतलेला होता विसरलो काय तर त्या जर या ठिकाणी असत्या आला आला रुकवत त्यात होता तवा तवा म्हणजे पूर्वी तव्यावरची भाकरी आला आला रुकवत त्यात होता तवा आणि ज्या दिसला बघन तिकडे माझ्या प्रवीणचीच हवा मला <laughs> लेखक असून स्वप्नामध्ये आला आणि हे पेर जे आहे यांचा मला अभिमान वाटतो कि मराठ मुळा बॅकग्राऊंड मधून मुळशीमधून आले आणि स्वतःचा पॅटर्न घेऊन आले कुणाची नक्कल न करता शक्कल अडवून स्वतःचा पॅटर्न ते राबवत आहेत खूप बोलण्यासारखं हे उशीर झालेला आहे त्यामुळे मी बोलत नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की विनाखंड हा जो महोत्सव आहे तो अखंड या पुढच्या काळामध्ये सुरू असावा मी पूर्वी एकदा सांगितल्याप्रमाणे ज्या वेळेला विटाबाई वरळीला नाचत होत्या आणि राज कपूर बघायला बसलेले होते आणि राज कपूर इतका मोहून गेला की ज्या वेळेला विटाबाई खाली आल्या त्यावेळेला त्यांचा हाडूच हात धापत राज कपूर म्हणाला होता साकिया आज मुझे निंद नाही आएगी तर अवखड विटाबाई म्हणाली ए भाय जरा देख के चलो तर अशी मराठी माणसाच्या हाडामांसात घुसलेली आपल्या तळागाळापर्यंत पोचलेली ही कला या पुढच्या काळामध्ये सुरू राहावी पण तमाशा कलावंतांना मी विनंती नक्की करेन की नव्या काळाबरोबर आपण थोडं ज बदलायला शिकलं पाहिजे जर आम्ही महाराष्ट्राची हास्य जत्रा बघितली तर किती वेगवेगळे विषय आजच्या काळातले ते सादर करतात आणि त्याचप्रमाणे तुमचा कृष्ण राहू द्या पेंड्या राहू द्या गवळणी राहू द्या पण नवे आशय आणि विषय तमाशामध्ये आले पाहिजेत तरीही लोककला अधिक काळपर्यंत टिकेल असं मला वाटतं तर तुम्हा सर्वांचं मी कौतुक करतो आणि हा अखंड बलदंड असा महोत्सव जगताप आणि त्यांच्या सहकार्यांनी आणि या पतसंस्थेने पुढच्या काळामध्ये सुद्धा चालू ठेवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र <laughs>